विधानसभा निवडणुकीत भाजपने सरकारी पैशातून मते विकत घेऊन लाडकी बहीणच्या माध्यमातून सत्ता स्थापन केल्याचा आरोप छत्रपती संभाजीनगर जिल्हा काँग्रेस समितीचे अध्यक्ष तथा खासदार कल्याण काळे यांनी केला आहे. वैजापूर येथे तालुका व शहर काँग्रेसच्या समितीची आढावा बैठक पक्षनिरीक्षक माजी खासदार तुकाराम रेंगे, आमदार राजेश राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. त्या बैठकीत जिल्हाध्यक्ष काळे यांनी भाजपाच्या कार्यपद्धतीवर सडाडून टीका केल्या. याप्रसंगी मंचावर जिल्हा प्रभारी मुजाहिद खान, जिल्हा सरचिटणीस किरण पाटील डोणगावकर, माजी जिल्हा परिषद सभापती advocate Pramoddada Jagtap, advocate R D Thot, युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट राहुल संत, चेअरमन मधुकर साळुंके यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती.
माननीय हर्षवर्धन दादा सपकाळ यांच्या मार्गदर्शनाने आणि सूचनेवरून पूर्ण तालुका पातळीवर जाऊन कार्यकर्त्याशी हितगुज करावी, चर्चा करावी आणि संघटन बांधणीच्या दृष्टीने त्या तालुक्यामध्ये किंबहुना त्या काँग्रेस कमिटीमध्ये त्यांना काय वाटतं, आपल्याला काय वाटतं, त्यांच्या सूचना घ्याव्या, त्यांच्याशी बोलावं आणि आपण दौरा करून यावं, अशा पद्धतीच्या सूचना माननीय हर्षवर्धन दादा सपकाळ यांनी माननीय माजी खासदार तुकारामजी रेंगे आणि माननीय आमदार राजेश राठोड यांना पक्षाचे निरीक्षक म्हणून संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आम्हा सगळ्यांना तालुकानिहाय दौरा करायला सांगितला. आज त्या दौऱ्याची सुरुवात वैजापूरपासून सुरू झाला. वैजापूर, गंगापूर, पैठण आणि संभाजीनगर तालुका अशा पद्धतीची आज दिवसभराची आढावा बैठका घेतल्या जाणार आहे. याच्या पाठीमागचा उद्देश इतकाच आहे की पक्ष संघटनेमध्ये बळकटी आणावी आणि पक्षाचा विचार हा गोरगरिबांच्या झोपडीपर्यंत जाऊन सांगावा आणि त्या त्या तालुक्यातल्या शेतकऱ्याला, शेतमजुराला त्यांच्यावर होणारा अत्याचार, अन्याय दूर करण्यासाठी किंबहुना त्यांच्या लढाईमध्ये, संघर्षामध्ये काँग्रेसने सहभाग नोंदवण्यासाठी या संघटनेने पुन्हा एकदा जोमाने कामाला लागावं, अशा पद्धतीच्या सूचना प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षांच्या आहेत. आणि साधारणपणाने जेव्हा जेव्हा नवीन प्रदेशाध्यक्ष दर तीन वर्षांनी येतात त्यावेळेला तालुका पातळीपासून तर राज्य पातळीपर्यंत संघटनेमध्ये निश्चितपणाने फेरबदल होत असतात आणि त्याही अनुषंगाने राज्यभर असे निरीक्षक पाठवून हा उपक्रम सुरू केलेला आहे. निश्चितपणाने मला एक गोष्ट आपल्याला सांगितली पाहिजे की आता हळूहळू या देशातल्या, या राज्यातल्या आणि विशेषतः आपल्या जिल्ह्यातल्या लोकांना जुने दिवस आठवायला लागले की या सगळ्या कालखंडापेक्षा जुना काळ किंबहुना काँग्रेसचे दिवस चांगले होते, असं हळूहळू मतदार राजांच्या मनामध्ये यायला लागलंय. तर याला संघटनेचं बळ मिळालं की निश्चितपणाने आपण येणाऱ्या काळात लोकांपर्यंत पोहोचू याची मला खात्री आहे. आणि फक्त निवडणुका जिंकायच्या का, सत्ताच आणायची का, फक्त खासदार आमदारच व्हायचं का, तर एवढ्यापुरतं नाही, तर या देशातले जी जातीवादी आणि धार्मिकता पसरवण्याचं काम भारतीय जनता पक्षाने करायला सुरुवात केलेली आहे देशभरात, माणसात माणसं ठेवायला तयार नाही, जाती धर्मामध्ये प्रत्येक ठिकाणी हिंदू मुस्लिमांची भांडणं, सुवर्ण आणि दलितांची भांडणं, ओबीसी आणि सर्वसाधारण वर्गाची भांडणं, या दहा वर्षामध्ये बारा वर्षामध्ये आपल्याला हेच पाहायला देशभरात मिळत आहे. आणि ते जर सगळं मोडीत काढायचं असेल आणि आदरणीय राहुल गांधी साहेबांच्या संघर्षामध्ये सहभागी नोंदवायचा असेल तर आम्हा सगळ्यांना राहुलजीच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याची गरज आहे. अशा परिस्थितीमध्ये आता पुन्हा एकदा संघटन बांधून पुन्हा जोमाला कामाला लागायचे दिवस आलेले आहे. एवढंच मला आपल्याला या प्रसंगी सांगायचं आहे. मला लोकशाहीमध्ये चौथा स्तंभ असलेला मीडिया, पत्रकारिता यांनाही विनंती करायची आहे की तुमच्याशिवाय आमचा हा लढा जनतेतला पूर्ण करता येणार नाही. मला पत्रकार बांधवांनाही विनंती करायची आहे की आमच्याकडून तुम्हाला कदाचित माहिती मिळेल नाही मिळेल, परंतु आपणही आमच्या या लढ्यामध्ये सहभागी व्हा आणि जनता जनार्दनापर्यंत आमचा विचार पोहोचवा. धन्यवाद.
सगळी कार्यकारिणी नवीन करणार आहे.
हो,
आता मागची कार्यकारिणी आहे ती म्हणजे आता बरखास्त आहे.
बरखास्त होईल ना
हा, म्हणायचं मागील कार्यकारिणी ती बरखास्त.
मागची कार्यकारिणी, बरखास्त होईल. जिल्हा पातळीचं बोलतोय मी, राज्याचं नाही. हा, राज्याचं हर्षवर्धन साहेब सांगतो.
आपल्या खुलताबादला जी औरंगजेबाची कबर आहे, आता तुम्ही धार्मिक सगळीकडे धार्मिक वाद वगैरे पसरला, तर काँग्रेसची काय प्रतिक्रिया आहे कबरच्या संदर्भात जे स्टेटमेंट घेतले?
कबर हा मुद्दा जो काढला गेला हा यांनी दहा वर्षात काहीच राज्यात काम केलं नाही. ते मुद्दे राजकीय आहे, जनतेचे आहे, जिव्हाळ्याचे प्रश्न आहे, त्याला झाकून टाकण्याकरता कधी संभाजी महाराजावर विषय करायचा, कधी औरंगजेबाची कबरेवर विषय घ्यायचा, तर कधी काल महात्मा ज्योतिबा फुलेंच्या पिक्चरवर आक्षेप घ्यायचा. हे जे धंदे चालले ना, हे बेरोजगारी, महागाई, शेतकऱ्याची आत्महत्या, शेतीमालाला भाव नाही, कापूस खरेदी करायला सीसीआय तयार नाही, सोयाबीनला भाव नाही, शेतमजुराला परिस्थिती खराब आहे आणि दोन दोन हजार रुपये शेतकऱ्याला द्यायचे आणि दीड दीड हजार रुपये लाडक्या बहिणीला द्यायचे आणि निवडणूक लाटून न्यायची. परंतु या सगळ्या अपयशाला विरजन घालायचं, त्याच्यावर झाकण टाकायचं, एवढ्या पुरता राजकीय मुद्दा हा औरंगजेबाच्या कबरीचा आहे. त्याच्यामुळे त्याला आम्ही फारसं महत्त्व याच्याकरता देत नाही की हा मुद्दाच मुळात राजकीय भांडवलाकरता उपस्थित केलेला आहे.
काही संतोष देशमुख हत्या प्रकरण झालं, त्या संदर्भात काँग्रेसने काय भूमिका
संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणामध्ये काँग्रेस शंभर टक्के संतोष देशमुखाच्या बाजूने उभी आहे. आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन दादा सपकाळ यांनी त्या गावाला जाऊन त्यांच्या कुटुंबाचं जाऊन सांत्वन तर केलंच, पण मस्साजोग ते बीड ही सद्भावना पदयात्रा काढली आणि त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा आहोत. त्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि आरोपीला कायद्याप्रमाणे शिक्षा झाली पाहिजे अशी भूमिका काँग्रेस पक्षाने पहिल्या दिवसापासून मांडली आणि तेवढ्यावरच थांबला नाही काँग्रेस पक्ष, तर राज्यामध्ये असं जिथे कुठं घडत असेल, मग सोमनाथ सूर्यवंशी त्याला परभणीला पोलिसाच्या कोठडीत नेऊन मारलं, निवे जीवे मारून टाकलं, त्याच्यात सुद्धा राहुल गांधी साहेब त्यांच्या कुटुंबियाला पण भेटायला गेले. <coughs> सांगायचं तात्पर्य, कोणत्याही जातीचा माणूस असला तरी त्याच्यावर कोणी अत्याचार अन्याय करत असेल तर या राज्यातले जे आसमानी सुलतानी कायदे स्वतः निर्माण केलेले या भारतीय जनता पक्षाच्या सरकारमध्ये चालले, ते निश्चितपणाने जनतेच्या दरबारात जाऊन आम्ही मोडीत काढू आणि हीच भूमिका आमची संतोष देशमुखांच्या बाबत सुद्धा आहे.
पण आता पक्ष संघटनेत काम करायचं म्हणल्यावर आत्ताचं वातावरण खूप बदललेलं आहे. कार्यकर्त्यांना आर्थिक रसद पाहिजे, वाहनाची व्यवस्था पाहिजे. या अशा परिस्थितीत आता जिल्ह्यात तर आता काँग्रेसचं तुम्ही तर आता जालन्याच खासदार आहे, संभाजीनगरला तर काहीच सगळं आहे. आता अशा वेळी त्यांना ताकद देण्यासाठी काही नियोजन आहे का पक्षाचं?
निश्चितपणाने त्याच्यावर अखिल भारतीय काँग्रेस कमिटी काम करते. परवाच आपल्या राज्य देशातले दीड हजार जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष शहर आणि ग्रामीण मिळून यांची व्यक्तिशः मल्लिकार्जुन खरगे साहेब, आदरणीय राहुल गांधी साहेब आणि आदरणीय के सी वेणुगोपाल राहुल गांधी साहेबाच्या सोबत या सगळ्यांनी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या जिल्हाध्यक्षाला पहिल्यांदा ए I C C कार्यालयात बोलवलं, वन टू वन चर्चा केली, त्यांच्या अडीअडचणीवर काय मात केली पाहिजे, संघटनेत काय फेरबदल झाले पाहिजे या संदर्भात पक्ष कामाला लागलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, संघटन बांधायला मला असं वाटतं विचार असावा लागतो. पैसा तर येतो आणि जातो, पैसा असावा ते आपल्या गरजा ज्या मर्यादित त्या पूर्ण करण्यापुरता. त्याच्यापेक्षा जास्त पैसा असला तर मग ईडीची नोटीस येते, त्याच्यापेक्षा जास्त पैसा आला तर इन्कम टॅक्सची नोटीस येते. म्हणून आम्हाला पैशाचा कधीही मोह काँग्रेस मंडळ काँग्रेसच्या मंडळीला झाला नाही.
साहेब, आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या आपण महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढवणार का स्वतंत्र लढवणार?
आता मला असं वाटतं, जिल्हा म्हणून मी बोलेल, राज्य पातळीचं मला सांगता येणार नाही, परंतु ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे त्या तिन्ही पक्षाचा विचारविनिमय करून कदाचित वेगळ्या लढवल्या जातील अशी शक्यता आहे.
त्या अनुषंगाने आपण काही तयारीचा सूचना केल्या
शंभर टक्के आम्ही जिल्हा परिषद, नगर परिषद, पंचायत समित्या याची प्रत्येक ठिकाणच्या उमेदवारीच्या दृष्टीने जिल्हाभराची नियोजन करणार आहोत. ते पक्षबांधणीचा एक अंग आहे, एक त्यातला एक भाग आहे, त्याच्यामुळे ते शंभर टक्के करूया.
तर तो फॉर्म्युला केला तर कार्यकर्ते सक्रिय होतो ना.
अगदी बरोबर, खरं आहे.
जिल्ह्यात बरेच काँग्रेसचे पदाधिकारी इतर पक्षात गेले, मग आता ते पोकळी कशी भरून काढणार आहे?
काय होत असतं की अशी उलट ही चांगली संधी आहे काँग्रेस पुन्हा एकदा बांधायची. काय होत होतं, आता आम्ही खुर्चीवर बसलेले सगळे नेते आहोत, या नेत्याची अडचण मला, माझी अडचण यांना, यांची अडचण त्यांना, असं होऊ शकतं, बरोबर आहे. ठराविक जिल्ह्यामध्ये एकदा सगळेच नेते मोठे झाल्यानंतर, पण आता सगळे मोठे नेते गेले असं तुम्हीच म्हणू लागले,
आता भाषणातच तुम्ही सांगत होते, मी काय ऐकलं.
बरोबर आहे ना? म्हणजे ही संधी म्हणून जर आम्ही पाहिलं तर नव्या कार्यकर्त्याला संधी कधी मिळेल? आत्ता ती संधी आम्ही घेऊ पाहतो आणि नवे कार्यकर्ते एकदा जोडले गेले तर निश्चितपणाने पुन्हा काँग्रेसला गतवैभव प्राप्त होईल.
पण सर, नवीन कार्यकर्ता जर त्याला तयार करायचं, त्याला संघर्ष करावा लागणार ना.
हा मग साहेब बघा, काँग्रेसची परंपरा संघर्षाची आणि त्यागाची राहिलेली आहे, बलिदानाची राहिलेली आहे.
तो एक सामान्यचा जर
आता परवा आम्ही अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचं शिबिर घेतलं, अधिवेशन झालं गुजरातला अहमदाबाद. तिथं सुद्धा काय होतं, त्या शिबिराची स्लोगन न्यायपथ, आणि काय केलं होतं, संकल्प संकल्प समर्पण आणि संघर्ष. तो काँग्रेसची परंपरेत तो रक्तातच भिनलेला आहे, तो आमचा डी एन एच आहे. त्याच्यामुळं संघर्ष करावा लागेल नाही, संघर्ष हा काँग्रेसच्या जीवनातच अविभाज्य भाग आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही आहे का? आता उद्या शेतकऱ्याकरता मोर्चा काढायचा असेल, इथले आमदार शेतकऱ्याचा सरकारच्या विरोधात मोर्चा काढू शकतील का? नाही, तो आम्हालाच काढावा लागेल, बरोबर आहे. इथं कोण मोर्चा काढेल आता मला सांगा, काढेल का? फक्त काँग्रेस एकमेव मोर्चा काढू शकती सरकारच्या विरोधात, मग ते केंद्रात सरकार असो राज्याचं, बरोबर झालं. इथे नाही तिथल्या नेत्याने मला मोर्चा काढून दाखवा पण सरकारच्या विरोधात काढू शकेल का?
नाही नाही काढू शकत.
तेच सांगतो मी, हे काँग्रेसच करू शकते. आणि काँग्रेसमध्ये कल्याण काळे आहे म्हणून काँग्रेस नाही, काँग्रेस आहे म्हणूनच काँग्रेस आहे. कल्याण काळे बाजूला गेले तर काँग्रेस थांबत नाही, काँग्रेस तशीच राहते. पण काँग्रेसचे किती लोक गेले सोडून मला सांगा. काँग्रेस आजही देशात शंभर जागा घेऊन नंबर एकची लार्जेस्ट पार्टी आहे ऑपोजिशनमध्ये आहे की नाही? हळूहळू असं वाढ होईल.
चला चालायचं.